शहादा पोलिसांचा दणका, बुलेटच्या कर्णकर्कश सायलेन्सरवर फिरवला रोड रोलर. शहादा, नंदुरबार शहरात बुलेट मोटरसायकलला मॉडिफाय सायलेन्सर लावून कर्णकर्कश आवाज करत दहशत निर्माण करणाऱ्या टवाळखोरांवर शहादा पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. नागरिकांना होणारा त्रास आणि वाढत्या छेडछाडीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेत जप्त केलेले 100हून अधिक सायलेन्सर चक्क रोड रोलरखाली चिरडून नष्ट करण्यात आले. शहादा शहर आणि परिसरात गेल्या काही दिवसांपासून काही तरुण बुलेट मोटरसायकलचे अधिकृत सायलेन्सर बदलून त्याजागी कर्णकर्कश आणि फटाक्यांसारखा मोठा आवाज करणारे सायलेन्सर लावत होते. या आवाजामुळे केवळ ध्वनी प्रदूषणच होत नव्हते, तर रस्त्यावरून चालणारे नागरिक, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुले यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. इतकेच नव्हे, तर असे तरुण भरधाव वेगाने गाड्या चालवत मुलींची छेड काढत असल्याचे प्रकारही वाढीस लागले होते. या गंभीर समस्येची दखल घेत शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी एक विशेष मोहीम हाती घेतली. या मोहिमेअंतर्गत पोलिसांनी नियमबाह्य आणि कर्कश आवाज करणाऱ्या 100हून अधिक बुलेट मोटरसायकलस्वारांवर कारवाई करत त्यांचे मॉडिफाय केलेले सायलेन्सर जप्त केले. शहादा पोलीस स्टेशनच्या आवारात या सर्व जप्त केलेल्या सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून ते कायमचे नष्ट करण्यात आले. पोलिसांच्या या धाक कारवाईमुळे कर्णकर्कश आवाज करत फिरणाऱ्या बुलेटस्वारांचे धाबे दणाणले असून नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे. यापुढेही अशा प्रकारची बेशिस्त खपवून घेतली जाणार नाही, असा सज्जड इशारा पोलिसांनी दिला आहे. E मराठी न्यूज, राजू साळी.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.